गोष्ट आहे सोळाशे अठ्ठेचाळीसची. विजापूरच्या लष्करातील पाच सातशे मुस्लिम पठाण हे शिवाजी महाराजांकडे आले आणि स्वराज्याची सेवा करण्याची इच्छा त्यांनी प्रकट केली. त्यावेळी गोमाजी नाईक पानसंबळ यांनी शिवाजी महाराजांना एक सल्ला दिला. थोर इतिहासकार रियासतकार सरदेसाई यांनी शककर्ता शिवाजी या आपल्या पुस्तकामध्ये हा सगळा किस्सा सांगितलेला आहे. तर पानसंबळ यांनी शिवाजी महाराजांना असा सल्ला दिला, तुमचा लौकिक ऐकून हे लोक आले आहेत, त्यास विन्मुख जाऊ देणे योग्य नाही. हिंदूंचाच संग्रह करू, इतरांची दरकार ठेवणार नाही अशी कल्पना धरिली तर राज्य प्राप्त होणार नाही. ज्यास राज्य कारणे त्याने अठरा जाती चारी वर्ण यास आपापल्या धर्माप्रमाणे चालवून त्यांचा संग्रह करून ठेवावे. शिवाजी महाराजांना हा सल्ला आवडला आणि स्वराज्याचं हे अधिकृत धोरण झालं. सर्व जातीपातीची, सर्व धर्मांची मुसलमान सैनिक पण हे स्वराज्याचा अविभाज्य भाग झाले. स्वराज्याची जी निर्मिती आहे त्याच्यामध्ये हिंदूंचा जेवढा वाटा आहे तेवढाच मुसलमानांचा देखील आहे, हे त्रिकालाबाधित सत्य आहे. परंतु एका परिवाराशी आणि एका पक्षाशी संबंधित लोक हे सातत्याने शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं विकृतीकरण करत आलेले आहेत. मग याच्यामध्ये rahul solapurkar काय, prashant koratkar काय किंवा भाजपचे मंत्री nitesh rane काय, हे सर्वजण महाराजांच्या इतिहासाचं विकृतीकरण करून शिवद्रोहच करत आहेत. nitesh rane असं म्हणाले की शिवाजी महाराजांच्या सैन्यात एकही मुस्लिम नव्हता आणि स्वराज्याची लढाई ही हिंदू विरुद्ध मुसलमान अशीच होती. नमस्कार, मी Bhausaheb Ajabe. या व्हिडिओमध्ये ते कोण महत्वाचे मुसलमान शिलेदार होते ज्यांनी स्वराज्यामध्ये अद्वितीय असं योगदान दिलं ते आपण पाहणार आहोत. तर शिवाजी महाराजांचे जे खाजगी अंगरक्षक होते, जे अत्यंत विश्वासू होते, त्यातलाच एक म्हणजे मदार मेतर. हा मदार मेतर महाराज जेव्हा आग्र्याला गेले होते तेव्हा त्यांच्याबरोबर होता आणि आग्र्यामधून महाराज जेव्हा निसटले तेव्हा मागे जे राहिलेले होते त्याच्यामध्ये हिरोजी फर्जंद होते आणि मदार मेतर होता. यांना औरंगजेबाने पकडलं, त्यांचा अनन्वित असा छळ केला, परंतु तरी देखील त्यांनी आपली स्वामीनिष्ठा, आपली महाराजनिष्ठा जी आहे ती सोडली नाही. तर हा मदार मेतर हा मुसलमान होता आणि तो शिवाजी महाराजांच्या अत्यंत विश्वासातला होता आणि शिवाजी महाराजांसाठी आपल्या जीवाची बाजी लावण्यासही त्यानं मागे पुढे पाहिलं नाही. शिवाजी महाराज जेव्हा अफजल खानाला भेटायला गेले तेव्हा अफजल खानाबरोबर त्याचा वकील कृष्णाजी भास्कर कुलकर्णी होता. तसंच शिवाजी महाराजांबरोबर जी दहा लोक गेलेली होती त्यातला एक विश्वासू हा सिद्दी इब्राहिम होता आणि तो धर्माने मुसलमान होता.
अफजल खानाचा महाराजांनी कोथळा काढल्यानंतर अज्ञानदास याने एक पोवाडा रचला होता. राजमाता जिजाऊ यांनी तो त्यांना रचण्यास सांगितलेला होता आणि तो खुद्द शिवाजी महाराज व मावळ्यांनी ऐकला असंही म्हटलं जातं. या पोवाड्यामध्ये अज्ञानदास असं म्हणतात, शिवाजीच्या तळ्यात पाणी पिती सर्व जीव. म्हणजे शिवाजी महाराजांचं जे स्वराज्य आहे, जे हिंदवी स्वराज्य आहे, त्याच्यामध्ये सर्व जातीपाती, सर्व धर्म, त्यामध्ये मुसलमान देखील आले, हे त्यात सहभागी होते. शिवाजी महाराज सर्वांना समान न्यायाने, समानतेनं वागवत होते. शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये, मावळ्यांमध्ये हजारोंच्या संख्येने मुसलमान होते. त्या सगळ्यांची नावं कदाचित तुम्हाला ऐतिहासिक नोंदींमध्ये सापडणार नाहीत, परंतु ज्यांची नावं ऐतिहासिक नोंदींमध्ये सापडतात ते मात्र सैन्याच्या उच्च पदावरती काम करताना आपल्याला दिसतात. त्या उच्च पदांवरती शिवाजी महाराजांनी त्यांची नेमणूक केलेली होती हे आपल्याला दिसतं. याची दोन तीनच उदाहरणं मी तुम्हाला देतो. महाराजांचा जो तोफखाना प्रमुख होता, म्हणजे लक्षात घ्या त्या काळी तोफखाना हे त्या अर्थानं अत्यंत ॲडव्हान्स अशी टेक्नॉलॉजी होती, आधुनिक असं तंत्रज्ञान होतं आणि त्या तोफखान्याचा जो प्रमुख होता तो इब्राहिम खान होता, तो धर्माने मुसलमान होता. शिवाजी महाराजांनी मोठं आरमार उभा केलेलं होतं. या आरमाराने आपलं शौर्य देखील गाजवलेलं होतं. अगदी इंग्रजांच्या जहाजांवर देखील हल्ले केलेले होते. या आरमाराचा जो प्रमुख आहे तो प्रमुख म्हणजे दर्या सारंग दौलत खान, तो धर्माने मुसलमान होता. शिवाजी महाराजांनी नूरखान बेग यांची सरनोबत म्हणून नियुक्ती केलेली होती. लष्करी प्रशासनामध्ये सरनोबत हे अत्यंत उच्च पदस्थ असं पद समजलं जातं. शमा खान हा घोडदळाचं काम पाहत होता. सिद्धी हिलाल जो आहे त्याच्या शौर्याचं तर कौतुक करावं तेवढं कमी. म्हणजे सोळाशे साठ मध्ये रुस्तुमजा म्हणजे सोळाशे साठ मध्ये रुस्तुम जमा व फाजल खान यांचा शिवाजी महाराजांनी पराभव केलेला होता आणि त्याच्यामध्ये महाराजांबरोबर शौर्य गाजवलेल्या व्यक्तीचं नाव हे सिद्धी हिलाल असं होतं. हा तोच सिद्धी हिलाल आहे जे सिद्धी जोहाराने जेव्हा पन्हाळगडाला वेढा टाकलेला होता तेव्हा नेताजी पालकरांनी तो वेढा उठवण्यासाठी जो छापा मारला त्याच्यामध्ये हा सिद्धी हिलाल आणि त्याचा मुलगा व्हावा हे दोघेही बरोबर गेलेले होते. हा व्हावा जो आहे त्यांचा मुलगा, त्याला कैद केलेलं होतं, तो जखमी देखील झालेला होता. म्हणजे एक प्रकारे अशी कितीतरी मुसलमान मावळ्यांची उदाहरणं आपल्याला दिसतील की ज्यांनी शिवाजी महाराजांसाठी, हिंदवी स्वराज्यासाठी आपल्या जीवाची बाजी लावलेली होती. लष्करी प्रशासनाप्रमाणे अगदी मुलकी प्रशासनामध्ये देखील मुसलमानांचा महत्वाचा असा सहभाग होता. त्यातील एक उदाहरण जे आहे ते म्हणजे काझी हैदर. याचबरोबर याकूत बाबा यांचा उल्लेख करायला हवा. जंजिऱ्याजवळ केळवी या ठिकाणी शिवाजी महाराजांनी याकूत बाबा यांची भेट घेतलेली होती. जंजिरा मोहिमेमध्ये यश मिळावं यासाठी त्यांनी याकूत बाबांचे आशीर्वाद घेतले होते, अशी नोंद आपल्याला इतिहासामध्ये सापडते. ही मी काही मोजकी आणि ठळक नावं सांगितली आहेत की ज्यामधून आपल्याला असं दिसतं की मुसलमान मावळ्यांचा हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यामध्ये आणि शिवाजी महाराजांच्या स्वप्नातील स्वराज्य निर्मिती करण्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा असा सहभाग होता. त्या सहभागाची इतिहासानं नोंद घेतलेली आहे. कुणीही ऐरा गैरा सोम्या गोम्या त्याच्या कोणत्याही वक्तव्यामुळे त्यांचं इतिहासामधलं स्वराज्यामधलं हे जे योगदान आहे ते नाकारू शकत नाही. आणि म्हणून शिवाजी महाराजांची लढाई, स्वराज्याची लढाई ही मोगलांविरुद्ध होती, धर्मांध औरंगजेबाविरुद्धची होती, परंतु ती मुसलमानांच्या विरुद्ध नव्हती. आणि म्हणूनच इतक्या मोठ्या संख्येने मोठ्या पदांवरती मुसलमान हे स्वराज्यामध्ये शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये कार्यरत होते. इतिहासकार प्राध्यापक त्र्यंज शेजवलकर यांनी श्री शिवछत्रपती या आपल्या पुस्तकामध्ये या संदर्भाने काय म्हटलंय हे आवर्जून मी तुम्हाला वाचून दाखवतो. ते असं म्हणतात, वडील मुलगा दारा म्हणजे दारा शिकोह हा बापाचा संकल्पित युवराज असतानाही औरंगजेबाच्या ढोंगी कुटिलतेपुढे टिकाव धरू शकला नाही. ही ऐतिहासिक घटना या देशास फारच मारक ठरली. त्यामुळे या अफाट देशाचे एकीकरण एकाच राजवटीखाली होऊन हा देश बळकट होण्याचा संभव निर्माण झाला होता, तो नष्ट झाला. हिंदू मुसलमान प्रश्न योग्य रीतीने मार्गावर असता तो मोका जाऊन एका धर्मयुद्धाची जबाबदारी येथील लोकांवर कोसळली. मुसलमान राज्यकर्त्यांकडून हा प्रश्न सुटत नाही असे झाले तेव्हा एक हिंदू राजाला स्वतःच्या मतीने सोडवण्याची बुद्धी झाली. हा पुरुष म्हणजे शककर्ता शिवाजी होय. म्हणजेच याचा अर्थ शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे सकल जनवादी होतं, सर्वांना बरोबर घेणारं होतं, सर्वांना समान न्याय देणारं असं होतं. आणि म्हणून शिवाजी महाराजांच्या सकल जनवादी, दैदिप्यमान, गौरवास्पद अशा इतिहासाची विकृती करणारे जे आहेत ते सर्व शिवद्रोही आहेत. दुर्दैव हे आहे की हे सर्व शिवद्रोही एकच पक्ष आणि एकच परिवार यांच्याशी संबंधित आहेत.